प्रभाग दहा मध्ये भाजप उमेदवारांची प्रचारात आघाडी, मतदारांचा मोठा प्रतिसाद. प्रभाग दहा मध्ये भाजप उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सोनाली सागर नलवडे यांनी सांगितले. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या शहरात प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. भारतीय जनता पक्षाने भाजप आपले संपूर्ण लक्ष मतदारांशी थेट संवाद साधण्यावर केंद्रित केले आहे. भाजपचे सर्व उमेदवार जनसंपर्क आणि सरकारी योजनांच्या आधारावर आपला प्रचार जोरदारपणे करत आहेत. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सोनाली सागर नलवडे यांच्यासह सर्व प्रभागातील उमेदवारांनी आपल्या प्रचाराला गती दिली आहे. प्रभाग दहा मधील उमेदवार शाहूराज पाटील आणि नीलम शितापे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. त्यांनी आपल्या समर्थकांसह सर्व वस्त्या मळ्यांमध्ये फिरून घरोघरी भेट, घर टू घर प्रचार मोहीम राबवली आहे. या भेटीदरम्यान उमेदवारांकडून भाजप सरकारने नागरिकांसाठी राबवलेल्या महत्त्वाच्या योजनांचे महत्त्व मतदारांना समजावून सांगितले जात आहे. लाडकी बहीण योजना आणि पीएम किसान योजना यांसारख्या विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून पक्षाने केलेल्या कामावर भर देण्यात येत आहे. उमेदवारांच्या या प्रयत्नांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, ज्यामुळे भाजपच्या गोटात उत्साहाचे वातावरण आहे. या प्रचार फेरीत युवा नेते सागर नलवडे, किशोर धडे, रोहित पाटील, तन्मय पाटील, नितीन शितापे, राहुल शितापे, ऋषिकेश साळुंखे, सचिन माने, दत्ता सूर्यवंशी, विद्या कदम, अमृता कदम, पूजा पवार, ऋषिकेश पाटील, बंडोपंत निकम, उल्हास निकम, मंथन पाटोळे आदी प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.